आताशी कुस्ती जमिनीला टेकली म्हणायचं मित्रांनो ही. पब्लिक मध्ये डबल गेली, पब्लिक डबल गेली, पब्लिक. अरे हे डाव कोणता? ए! मित्रांनो, राडा गावची पब्लिक पण लय रगील आहे भाऊ, साधी सुधी नाही पब्लिक. धिंगाणा म्हणले की काका मुरका सोबतच असते पब्लिक. वा, वरच्या वरी परत एकदा जंगी सामना चालू झालेला आहे म्हणायचं मित्रांनो. हे कडकड हलकीच्या डांगडांगामध्ये मित्रांनो बघू कसा हा होतोय, कसा नाही, एकदम काटा मुरका मित्रांनो कुस्तीमध्ये या. आणि ही कुस्ती एकदम बघायसारखी आहे ना, हलक्यावाल्याचा शाडा पण चालू झाला म्हणायचं. आणि हलकी शिवी कुस्तीला मजा नाही मित्रांनो. हे बघा जंगी सामना फक्त हा बुक हन. तर मित्रांनो, सामना चालू झालेला आहे म्हणायचं. डायरेक्ट डोक्यावर गार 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 कुस्ती फिरणार आहे ही. बघूत मित्रांनो कसा कसा हबाडा होतोय, कसा कसा नाही तर. आणि हलकी कॉमेंट्री पण चालू, हलकी पण चालू आणि हलकी शिव मजा नाही, पण कॉमेंट्री असल्यामुळं हलकीचा उपयोग नाही मित्रांनो. कॉमेंट्री आहे ना, वरच्या वरी कुस्ती चालू. अरे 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 अरे, बघू कसा झिंगाणा आहे कसा नाही कुस्तीचा ह्या. तर शेवटची कुस्ती. पब्लिक खाली बसा पब्लिक. मित्रांनो, असल्या कुस्त्या बघायला खरंच मजा येते. आपण कुस्ती बघत नाहीत आणि आपल्या गावात सामना असल्यामुळे बघायला मित्रांनो कुस्त्या आपण. आणि हे पाहू शकता डबल डाव रंगलेला, माती फेकाफेकी चालू झाली मैदानामध्ये, कारण की पब्लिक मैदानामध्ये आलेली मित्रांनो. पब्लिक मैदानामध्ये नाही पाहिजे, पैलवानाला पण फिरायला आलं पाहिजे. आता पब्लिकचा कसा आहे बघू, कसा आहे कसा नाही. तर एक हायटेड एक बुटा पैलवान आहे, पण दोघांमध्ये पण एकदम ताकदवर आहेत मित्रांनो. हे जंगी सामना रंगलेला आहे एकदम जंगी.
मागं सर आता.
बघू कसा कसा होतोय, कसं कसं नाही तर.
लय चांगली कुस्ती आहे. गर्दन केस चालवा. वादळापुरती शांतता.
हे बघा मित्रांनो, सामना खतरनाक सामना चालू आहे मैदानामध्ये.
काटे की टक्कर गर्दन केस चालवा.
डायरेक्ट पब्लिक मध्ये धिंगाणा आहे आता.
एकमेकाचा एकमेकाला वीक पॉईंट माहित आहे. थंड निमाकाने लढणारे दोन्ही पोर आहे. उन्हाच्या भविष्य महाराष्ट्राचा. अलीकडला विशाल पैलवान पुणे जिल्ह्याचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. पलीकडला विवेक शेंडगे. वा, हे मारामारी करणार.
तर मित्रांनो, माती पूर्ण एकदम धिंगाणा चालू.
अंगात नम्रता असावी लागते. नम्रता असते की माणूस मोठा पदावरती जातो.
मित्रांनो, सध्याला कुस्ती वरच्या वरी चालू आहे म्हणायचं, पायावरच आहे. खाली काय अजून लोळली नाही, काय नाही. आणि वरच्या वरची कुस्ती म्हणजे एकदम धिंगाणा राडा असतो. अशी कुस्ती बघायला मजा पण येते मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, अजून पण पायावर कुस्ती चालू आहे आणि बजरंग बलीचा गर्जना पण चालू आहे. बघा, ह्याला म्हणजे करंट पैलवानामध्ये.
धन्यवाद. अवघा रंग एक झाला.
तर मित्रांनो, 2-3 मिनिट झालीत कुस्तीला कंप्लीट. आता बघू किती मिनिट चालते कुस्ती आणि किती मिनिट नाही तर.
रंगलेलं वा, सज्जन प्रेक्षक, काय पाहुणे, वा, सर्वांची शबास.
आताशी कुस्ती जमिनीला टेकली म्हणायचं मित्रांनो ही. आणि अरे अरे, टेकली होती. अरे, फायटिंग खेळायला हे पैलवान.
टाळ्या करा की टाळ्या. अहो वाघा.
मित्रांनो, पूर्ण पाहू शकता तुम्ही, पूर्ण पब्लिक उठून उभा राहिलेली आहे. फक्त इकडं पंच साईड बसलेली म्हणायचं, असं पूर्ण पब्लिक उठलेली आहे कुस्ती बघण्यासाठी शेवटची ही.
कौतुक पैलवान दादा कदम म्हणला.
आणि कुस्ती पण एकदम रगील चालू आहे मित्रांनो ही. कुस्ती काय ढिली नाही, काय नाही, डायरेक्ट माणसामध्ये उडी हाणते पैलवान हे.
हा, अशी कुस्ती काटे की टक्कर.
आणि मित्रांनो, सामना जे आहे का आपल्या स्वतःच्या वैयक्तिक गावामध्ये चालू आहे मित्रांनो, पोळ पिंपरीमध्ये. आणि दरवर्षी मित्रांनो सामना असते. ह्या वर्षी पण दरवर्षी पण ह्या वर्षी पण मित्रांनो आपल्या बुडनबाबा शरीफच्या दर्गा इथं छोटंसं एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये त्या आपलं वार्षिक जत्रा असते मित्रांनो.
शबास आहे. विशाल लढतोय.
अजून कुस्ती वरच्यावरी चालू आहे म्हणायची. कुस्ती अजून जमिनीला काय टेकलेली नाही गुडघा बी. आणि वरच्या वरची कुस्ती म्हणजे एकदम धिंगाणा. आणि कुस्ती मित्रांनो 10,000ची कुस्ती ही, कमी नाही या.
रोहन गाडगेच्या माध्यमातून.
कुस्तीला झाली बघा 4.5 मिनिट सध्याला. आणि कॉमेंट्री पण चांगल्या पद्धतीने चालू आहे इकडे कॉमेंट्री पण.
चव्हाण असं लाईव्ह.
कॉमेंट्री पण चांगली आहे.
उद्या प्रत्येकाच्या पेपरला, प्रत्येकाच्या युट्यूब
बघू किती मिनिटं कुस्ती चालणार आहे आणि किती मिनिटं नाही. तर मित्रांनो, खतरनाक सामना व्हायला म्हणायचं हे पिंपरीमध्ये आज.
नुसता चालू आहे.
आणि पैलवान पण रगील आहेत.
नामदेव चव्हाण पैलवान, वा.
आणि गावातल्या पब्लिकला पण उत्सुकता लागली, कोण पडतंय आणि कोण जिंकत आहे. मित्रांनो, एक पुण्याचा पैलवान आहे आणि एक इथं आपल्या जवळचाच आहे.
चांगले चेले आहे.
शेंडगे म्हणून, गावाचं नाव काय माहित नाही, पण पुण्याचा जे आहे का हिंगणी गाव आहे का, एक जण हिंगणीचा म्हणायचं, हिंगणी आणि पुणे.
गोविंद पवार एक राहुल.
काय दुखायला तुझं?
पट्टा.
अहो.
वा. हिंगणीला सराव करणारा पैलवान. दोघांची लढण्याची हाईट बघा, धमक बघा.
बघू कवर चलती कवर नाही. 5-5.5 मिनिट झाली मित्रांनो कुस्तीला ह्या आता पोचतो तर. आणि जर ही लढत नाही बघितली तर मित्रांनो काहीच बघितलं नाही म्हणायचं.
हेची दान
एकदम खतरनाक पद्धतीची कुस्ती चालू आहे.
तुझा
हे पाहू शकता तुम्ही. आणि कोण डबल गेली बघा पब्लिक मध्ये, डबल गेली पब्लिक, डबल गेली पब्लिक मध्ये. अरे, हे डाव कोणता आहे? डाव कोणता आहे? त्याला म्हणते डाव.
मित्रांनो, राडा व्हायची शक्यता आणि दंगा व्हायची शक्यता एवढ्यात नाही, होत नाही. आपण गावची पब्लिक आहे मित्रांनो आमच्या, आणि गावची पब्लिक पण लय रगील आहे भाऊ, साधी सुधी नाही पब्लिक. धिंगाणा म्हणले की काका मुरका सोबतच असते. पब्लिक एकदम हटके मित्रांनो आपल्या गावची, पण धिंगाणा होऊ देत नाही आहे. किती पण पैलवान असले तरी, काही पण असले तरी मित्रांनो, कुस्ती प्रेमानं लढली जाते, दुश्मनी मानली जात नाही कुस्तीमध्ये. कुस्ती एक सामना असतो 10-15 मिनिटाचा आणि पुन्हा मैत्री असते मित्रांनो. कारण की कसं असतं माहिती का, पब्लिक पूर्ण मैदानामध्ये जमा झालेली आहे. बघू कसं होतंय कसं नाही. तर पब्लिक हटवायला आपल्या गावचे एकदम सहमत आहेत मित्रांनो. पब्लिक किती बी येऊ द्या, काही होऊ द्या, ऐकती पब्लिक. राडा झाला, धिंगाणा झाला, काही झाला तरी. तर मित्रांनो, ह्या कुस्तीला 2 मिनिट दिले, तर आता 6 वाजून 18 मिनिट झाले तर, आणि कुस्तीला फक्त आता 5 मिनिट दिलेत म्हणायचं. ह्या बघूया किती मिनिटं कुस्ती चलते किती नाही. तर आता शिकतं बघा, 7 मिनिट 7 सेकंद झालेले आहेत, कुस्ती चालू आहे ही. आणि बघूया किती वेळ चलती आणि काय होतंय. तर हे बघा, पैलवानानं कशी पोझिशन घेतलेली, एकदम फटका ओढणं आणि पायामध्ये घेणं, हे डाव असं वाटतंय मला. तर आपण कधी पैलवानकीच केलेलं नाही. हे पाहू शकता मित्रांनो, खतरनाक पद्धतीचा सामना चालू आहे पिंपरीमध्ये आपल्या. हे बघा, याला म्हणते तर दोन्ही मित्रांनो पैलवान एकदम सडपातळ आहेत म्हणायचं बरं, असले ढबले नाही. आहा, डाव. हे बघा कसा धिंगाणा. वा, वरच्या वरी पैलवानी. तर मित्रांनो, पैलवान धुंदीमध्ये गेलेले. हे बघा रूप कसा धिंगाणा आहे. शेवट कुस्ती मित्रांनो, पट्ट्यानं हाणलेली या हिंगणीच्या आणि एकदम नादखुळा धिंगाणा कुस्ती झाली मित्रांनो. ही पुण्यावाले पैलवान पळले आणि हिंगणीचे पैलवान आहेत मित्रांनो, आणि चॅम्पियनला ह्यांना हरवलं मित्रांनो. खतरनाक पद्धतीत कुस्ती केलेली या. थोडा राडा झाला पण पूर्ण व्यवस्थित झाला मित्रांनो. पूर्ण आता त्यांचे एक दोस्त कंपनी आहे का, त्यांना घेऊन फिरवते मित्रांनो खांद्यावर डायरेक्ट खाटामध्ये. हा, इसको बोलते पैलवान. मित्रांनो, पैलवान वरच्या वरी खेळत होता, पण पैलवानाला डावामध्ये घेऊन चांगलं आपटलं. तर बघूया बक्षीस किती येतंय किती नाही. आणि अशी मित्रांनो रुबाब पाहिजे पैलवानाचा पण खतरनाक पद्धतीने. बघू कुस्ती कितीची होती, काय होती. तर पंचांच्या हस्ते त्यांना त्यांचं बक्षीस देतील, हे करतील. तर चांगल्या पद्धतीने शेंडगे पैलवान कुस्ती आणलेली, विजय एकदम दणदणीत खणखणीत झालेली.
तर मित्रांनो, आपल्या गावा शेजारच्या हिंगणीचे म्हणायचं आणि पुण्याच्या पैलवानाला त्यांना पाडलंय चॅम्पियनला.
पुण्याचा चॅम्पियन पाडलाय बघा त्यांना.
चांगल्या पद्धतीने कुस्ती रंगली होती मैदानामध्ये आणि असला राडा कुस्ती मित्रांनो आपण बघितली नव्हती, आज बघितली. फायनली खतरनाक पद्धतीचा सामना होता. आणि मित्रांनो, हे सामना तुम्हाला डायरेक्ट Balu waghmode पेजला बघायला भेटेल. एक नाही एक मुवमेंट क्षण थोडा बी मिस नाही, काहीच नाही, खतरनाक पद्धतीचा आहे. तर मित्रांनो, सामना संपलेला आहे आणि मैदान पण मोडलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, जत्राच्या निमित्त होतं आणि मैदान पण मोडलेलं म्हणायचं संपूर्ण. आता बघूया किती बक्षीस आहे काय आहे. तर शेवटची कुस्ती मारलेल्या पैलवानाला मस्त वगैरे फेटा वगैरे बांधून त्याचं स्वागत करून मित्रांनो कुस्तीचा समारंभ करणार आहेत. आणि पुण्याचे जे पैलवान होते का त्यांना पण चांगली लढत दिली ती, पण हे पैलवान विजय झालेले मित्रांनो हिंगणीचे. आणि मग खिशे चापायला लागले ते गावातले, काय करावं आता ह्याला.
पैलवान हो.
आता पैलवान म्हणजे प्लॅन केला, प्लॅन कशातच नाही.
नाही नाही नाही, पैलवान तसं काही म्हणू नका, प्लॅनचं काही नाही, एकदम असं चितपट पाडलंय तुम्हाला. होत नाही इथं आमच्या गावात कशाला? नाही नाही नाही, काहीच अन्याय झाला.
पैलवान म्हणते तर अन्याय झाला, पण अन्याय थोडा पण झालेला नाही पैलवानावर.